बल भीम जय जय बजरंग.
तर ही मोहिमेतील दोस्ती आहे. काठीला दोन्ही दोघांच्या बॅगा लटकवल्यात आणि त्या खांद्यावर घेऊन चाललेत. तोच एक मोठा एकवीस मोहीम झाल्या. बाबा नाव काय तुमचं?
विठ्ठल पुजारी.
तर असा उत्साह असला पाहिजे की पुढं आता सगळा मोका रोड असन, त्यामुळे मस्त निवांत दोन तीन तास आराम केला आणि आता चाललोय. तर इथून आता आम्ही निघालोय. मस्त पाणी बिणी पण होतं, सगळी फ्रेश बीच झाल्यात. आता इथनं पुढचं अंतर कापायचं आपल्याला, आवरावरी चालू आहे अजून. सचिन शेटची, सचिन शेटला फंबेम गुंडवू लाग. साई पण तयार आहे, बॅग खोलली, मला बॅग आवरायची अजून. तर चला. तर ही मोहिमेतील दोस्ती आहे. काठीला दोन्ही दोघांच्या बॅगा लटकवल्यात आणि त्या खांद्यावर घेऊन चाललेत वजन कमी करण्यासाठी. तर निघालोय आता आम्ही. दिसतात का आता कुठं जरा बऱ्यापैकी भटकलेली कुत्री म्हणता येतील, गावलेली आहेत मला आता सगळी लाईनीत आहेत. तर चाललोय आवरून बिवरून मस्त मुक्कामाकडं. तर चला, आम्हाला असं वाटलं की पुढं आता सगळा मोका रोड असन, त्यामुळे मस्त निवांत दोन तीन तास आराम केला आणि आता चाललोय. आणि आता पुढं दिसतंय की समोर हा जो डोंगर आहे तो चढायचा आहे. आणि भात तर एवढा दाबून खाल्लाय भंडाऱ्याचा की बस रे बस, त्यामुळे फुल जाम झालोय. पण आता पर्याय नाही, थांबावं जावं तर लागणारच आहे, थांबून काय थांबता येणार नाही. इथं बदाम शेक पण आहे, कुणाल शेटला बदाम शेक प्यायचा आहे, प्यायचा आहे का कुणाल शेट? तर चला आता शेवटचा एक टप्पा, शेवट शेवट म्हणत अजून किती लागतात ते बघता येईन पुढं. पूर्णपणे सरळ चढ आहे, पक्का दम लागलाय. भाऊ काय दमले काय? चला चला, पक्का दम लागलाय, भंडारा जिरतोय. चालू आहेत धारकरी येतात वर, आमचे धारकरी राहिले खाली. चला, हीच खरी मोहिमेची मजा आहे. पुढं काय वाढून ठेवले हे कळत नाही लवकर. सकाळपासून आम्ही सकाळपासून आम्ही ओरडत होतो की कंटिन्यू उतार आहे एकेरी वाटे, त्यामुळे ओरडत होतो. भंडारा खाल्ला बरं वाटलं. थांबायचं असं वाटलं आम्हाला की पुढं गेल्यानंतर फाटे फुटतील आणि सरळ रस्ता असेल, म्हणून भंडारा खाल्ला, आराम केला. एवढं बघू शकता तुम्ही चढ कसा पूर्ण दिसणार नाही, दाखवतो. हा असा चढ आहे, हा असा अख्खा इकडून चढत चढत वर आलोय.
कवायचं बाकी काय नाही, दम लागतो, दाब लागते, पाणी आहे बॅगेत. मोहिमेची हीच खरी मज्जा आहे की पुढं काय असेल हे सांगता येत नाही. धारकरी आराम करतात सगळे. परत पुढं चढ आहे, समोर दिसत असेल तर चढून परत आपल्याला वर जायचं आहे. बाकीचे धारकरी येतात. अहो वय किती आहे तुमचं?
वय अठ्ठ्याहत्तर.
बाबांचं वय अठ्ठ्याहत्तर आहेत. आणि बाबा कुठून आलेत?
आम्ही कोल्हापूर शिरोली.
बाबा कोल्हापूरचे शिलोरीवरनं दरवर्षी मोहीम करतात. बाबा किती मोहीम झाल्यात तुमच्या?
एकवीस.
बाबांच्या आतापर्यंत एकवीस मोहीम झाल्या. बाबा नाव काय तुमचं?
विठ्ठल पुजारी.
तर असा उत्साह असला पाहिजे. चला बाबा धन्यवाद.
धन्यवाद.
चला तर बघितलं बाबांचं वय अठ्ठ्याहत्तर वय आहे त्यांचं आणि त्यांच्या एकवीस मोहीम झाल्यात. हा बाळ बघा, बाळा वय किती आहे तुझं?
बारा.
बारा वय, बारा वर्षाचं आहे त्याचं. आणि किती मोहीम झाल्यात बाळा?
मोहीम आहे, पहिली पहिलीच मोहीम आहे.
पहिलीच मोहीम आहे, त्याचा आनंद बघा. गाव गाव कुठलं? विभाग
सांगली आणि गाव डिग्रज.
सांगली विभागाचे आहेत. सांगली विभागाचे असंख्य धारकरी आहेत असे नवीन, आणि इथूनच ही पिढी तयार होती. चला असाच उत्साह असला पाहिजे. येन
येणार आहे.
येणार येणार तो जरूर येणार. आपण तरी थकलोय तर श्वास पण व्यवस्थित आहे, निवांत चाललाय. याच वयात जर त्यांच्यावर असे संस्कार झाले तर आपल्या हिंदुस्थानासाठी अशी पिढी तयार होईल. पुढं अंधार आहे. हां फुल अंधार आहे, सगळे धारकरी पुढच्या वर वाढतात. पुढं काय आहे बघायला लागेल आपल्याला. बहुतेक त्यांना मेन रोड भेटला असेल, डोंगर विंगर संपले असतील आता, त्याचाच आनंद. आवाज येत असेल तुम्हाला, किंवा अंधारे म्हणून ओरडत असतील असंही असू शकतं. आपला अंदाज खोटा ठरू शकतो. वरून अंधार पडला.
तुम्ही पाच काय लावा.
कोकणातले ना, आम्हाला पण कोकण फिरायला लय आवडतं.
जातो त्यासाठी.
गणपतपुळ्यात होतो सहा महिने.
का हो?
औषध आहे कंपनीत असताना.
हां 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 हां
आपली बाहेर आहे ना शेती औषध ॲग्रीमध्ये. हा बाहेरमध्ये होतो दोन हजार चौदा पंधराला मी तिथं होतो राहायला.
होते. हां
चौदा अठरा नो अकरा नोव्हेंबर दोन हजार चौदा आणि मार्च दोन हजार एकोणीस हे आपलं पंधरा पर्यंत होतो.
आणि आता बाहेर मध्ये काय घोटाळा झालता?
नाही नाही मी सोडून लय वर झालो तिथनं, जे सोळाला सोळापासून सोडल्या मी, त्यामुळे ते संपर्कच तुटला सगळा.
आता मध्ये घोटाळा झालता ना बाहेर मध्ये?
नाही काय माहित नाही,
आता त्यांनी सोडून दहा वर्ष झाले ते सांगतात ना.
सोडून दहा वर झाले.
मोहिमेचा तुमचा सर्वात असा जिव्हाळ्याचा हे कुठला आहे, काय म्हणतो आपण त्याला, क्षण आत्तापर्यंतच्या मोहिमेतला?
हिवाळ्याचा म्हटलं तर पहिलीच मोहीम रायरेश्वर ते प्रतापगड दोन वर्ष मागली.
रायरेश्वर ते प्रतापगड तुमची ही तिसरी मोहीम आहे.
हा हा ही तिसरी
हां हां
सगळ्यात भारी ती मोहीम.
हां काय अनुभवायला भेटलं वेगळं असं?
पहिलाच अनुभव. इतके पाय दुखालतं सुरुवातीला, त्या दिवशी वाटत होतं काय म्हणून आलो, पण नंतर जसं जसं चालायला लागलो तेव्हा ठरवलं किती पण त्रास होते पण मग इथनं पुढे एक सुद्धा मोहीम चुकवाय नाही आयुष्यातली.
हां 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 तोच एक मोठा अनुभव झाला.
होय होय. आणि तेव्हापासून आजपर्यंत रोजच्या रोज माझं सकाळी रनिंग आहे, एक दिवस चुकलेला नाही.
हां हां
सकाळी रनिंग, त्यानंतर पावणे आठ ते नऊ, पावणे आठ ते साडेआठ तालमीत व्यायाम, आणि साडेआठ ते पावणे नऊ नदीत पोहणे, आणि मग पुढला आपला व्यवसाय.
हां आत्ताची पिढी जे करत नाही त्याला तुम्ही सुरुवात केली म्हणजे पहिल्यापासून तीन वर्ष झालं.
होय. आणि वयाच्या बत्तीसाव्या वर्षी कळलं मला हे करायला लागतंय लग्न झाल्यावर.
हां त्याने अजून आयु वाढेल.
होय होय. नाही लय फरक पडला माझं. सात आठ महिने मग मला बघितलं असता आणि आत्ता बघितलं असतं तर तुम्ही हसला असता मला.
हां हां
सत्याहत्तर किलो वजन होतं, आज अठ्ठावन्न किलो वजन आहे.
मेंटेन आहे आणि परत.
हां नाही कमी केलं वजन.
हां हां चालतंय. तर आपल्याला मोहिमेतून हेच सगळं शिकायला भेटतं. या धारकरी बंधूंनी खूप महत्त्वाची माहिती दिली. तर आपण ही प्रयत्न करू आपल्या आयुष्यात जी जी गोष्ट करता येईल त्याचा. चला, हे खाली आपल्याला लाईटा दिसतात म्हणजे गाव आलेलं आहे जवळ, त्यामुळे धारकरांचा जल्लोष आहे. भारत माता की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय,
भारत माता की जय, हिंदू धर्म की जय. तुमचा आमचा नाता काय?
जय भवानी, जय शिवराय.
नाही नका जीव सोडून लय चढ लय मोठा चढ आहे.
ती खाली गेलेत काय?
थोडंसं अंतर राहिलेलं आहे आता. खाली गाव दिसतंय, लाईट दिसत असते ना तुम्हाला.
आम्ही पण घसारीलाच उतरायला लागलो.
तर
नाही आमची पण शक्यता कमी लगेच सोडून अशी, कारण आम्ही उतरल्यावर डांबरी लागणार आहे आम्हाला.
उतर कमीच आहे. चेतन सरांचा फोन आलाय सारंगला.
पाच एक किलोमीटर
चला आपण उतरू आता, अंधारामुळे काही दिसत नाही.
लागणार होते असं काय नाही.
खाली जाऊनच आता व्हिडिओ घेऊ आपण उतरल्यानंतर. समोर बाबा आहेत जे आपल्याला मागाशी तिथे भेटले होते. तोच उत्साह जिथे आमच्या मागं होते, मागून कधी पुढे गेले ते पण कळलं नाही आम्हाला, एवढा त्यांचा उत्साह आहे. अठ्ठ्याहत्तराव्या वय वय असताना. हो का. तर आम्हालाच आम्हीही असं करू. कारण काय म्हणायचं तुला सारंग, आता दिसणार नाही, जगलो तर करू एवढं प्रतिष्ठानसाठी. चला, प्रतिष्ठानसाठी म्हणण्याचं आपल्यासाठी.
आपल्यासाठी
चला,
आपण स्वार्थी आहे, ती स्वार्थी नाही आहेत.
ती शेवटची पिढी म्हणावी लागल. हा, निरागस बोळी, स्वार्थ न ठेवणारी. अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी आपल्या गुडघ्यातलं लुब्रिकेशन काय सगळंच संपलेलं असं जगलो तर.
आपण बेडवरती हागणार बसणार.
एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. आठ वाजलेत तरी पद्याचा उत्साह बघा पोरांचा, धारकऱ्यांचा. सीतामाई शोधासाठी गाठली लंका.
सीतामाई शोधासाठी गाठली लंका.
एवढं चालून सुद्धा एवढा उत्साह आहे आणि यालाच धारकरी म्हणतो आपण. सोपं नाहीये हे सगळं करणं. आणि हा उत्साह छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्यामुळेच येतो आणि आदरणीय भिडे गुरुजींमुळं. आता एवढी तरुण पिढी करणं, घडवणं सोपं नाहीये. थोड्या वेळात आपण मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचू, भिवगडाच्या पायथ्याशी. आजचा मुक्काम तिथं असन. सकाळी व्याख्यान होईल. बाकी गुरुजी बिरुजी सूचना देतील गुरुजी. चला, मस्त घोषणा बिषणा चालू आहेत. आत्ता बऱ्यापैकी असं वाटतंय संपलंय उतार. खाली आलोय आता, तरी बऱ्यापैकी पल्ला आहे. चला, तर आत्ता मुक्कामाच्या जवळ आलोय आम्ही, रस्त्याला लागलोय. धारकरी आमचे सापडलेत बऱ्यापैकी. तर रिगावचे पण सगळे धारकरी सापडलेत. चाललो होतं आमचं खायचं काहीतरी, पण नंतर आठवलं आपण मोहिमेला आलो आणि आपलं ठरलंय बाहेरचं नाही खायचं, त्यामुळे आम्ही थांबलो. दाद्याचं माळ ठरलंय. तर चला मुक्कामाला जागा शोधू आता. झोपा एक मस्तपैकी, घासा जाम झालाय. तर आता इथं मस्त जागा भेटली आम्हाला झोपायला. जवळच आहे मैदान मुक्कामाचं. इथं धारकरी काहीतरी खाणार आहेत मस्त आम्ही सगळे. इथं बॅगा बिगा ठेवल्यात. कुणाल शेठ चला, कोल्हापूरची गँग का? तर सगळी कोल्हापूरची गँग आहे. थांबा थांबा, चालूच. तासगाव तासगाव आलोच. आरबी फ्रेंड सर्कल हा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला, हे घर आहे यांचं. आता सगळ्यांचं जेवण जेवण झालंय, मस्त बसलोय सगळे निवांत. इथं आमचे धारकरी भेटलेत.
निवांत गप्पा गोष्टी चालल्यात. आता आम्ही झोपणार आणि बघू मग बाकी सगळं उद्या सकाळी. मोहीमचा शेवटचा दिवस, व्याख्यानेवरती वर जायचं गडावरती, भिवगडाच्या पायथ्याशी आपण आता. तर सचिन भाऊंचं आता एडिटिंग चालू होणार आहे, आपण कॅमेरा ठेवून देऊ. तर सुप्रभात, आज मोहिमेचा शेवटचा दिवस आहे. सगळे आपले धारकरी झोपलेत. सकाळचे जवळजवळ सहा वाजलेत आणि आपण आता मुक्कामाच्या ठिकाणी म्हणजे मैदानावरती जाऊ. सगळीकडे धारकरीच धारकरी आहेत. तिथं सकाळ सकाळी व्यायाम सुरू झाला आहे. थोडा उशीर झाला उठायला, रात्री झोपायला लेट झाला, एडिटिंग ते सगळं चालू होतं. तर चला बघू आजच्या दिवसात काय काय होतंय ते. चला, सगळ्या धारकऱ्यांचा व्यायाम चाललाय सकाळ सकाळी.
श्लोक सांगतोय, मागे मागे.
आता श्लोक घेतील.
खद्योतो द्योतते तावत द्यावन सदा निरखावे तयाच्या गतीला, नका संधी सोडू तया ठेचण्याची, असे वाट ही राष्ट्र राखावयाची.
जय भीम.
बल भीम जय जय बजरंग बजरंग जय बजरंग जय बल भीम जय हनुमान जय पावन घ्या बजरंग जय.
तर आत्ता सगळ्या धारकऱ्यांचा व्यायाम बियाम करून झालाय. हे व्यासपीठ बनवलंय आणि हा जो समोर जो आपल्याला दिसतोय तो भिवगड आहे. सगळे धारकऱ्यांची आता तयारी चालली आहे उरकाची. गुरुजींनी थोड्याच वेळात सगळ्यांना तयार होऊन जमायला लावलं एकत्र.
एका धारकऱ्याचा चांदीचा कडा.
समोर आपल्याला दिसतंय छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज आणि आई जगदंबेची प्रतिमा आहे. आणि खालच्या साईडला असंख्य धारकरी गुरुजींचा आशीर्वाद घेण्यासाठी जमलेले आहेत.
माळवाला कोण होता? माळ.
तर आता आम्ही उरकून आलोय. अं, तिथं सगळं उरकलं. समोर धारकरी दिसत असतील तुम्हाला सगळे. तर आता आपण जाऊ. एकदम प्रसन्न झालंय सगळं वातावरण. स श- अं, चार दिवसाचा जो उत्सव होता त्यापेक्षा अजून जास्त उत्साह आज आहे सगळ्यांना. बघू शकता आपण समोर. चला.
पुढे सरका. पुढे सरका. याचा अर्थ सगळ्यांच्या पुढे येऊन बसा नाही माझं जा.